शाळा क्रमांक 1ला लागून असलेल्या लाल बहादूर शास्त्री संकुलात दुकानदारांनी बेकायदा दुकानं वाढवून बांधकाम केले आहे. यात प्रशांत सरोदे, महेश जोशी, दिगंबर वाघ, संजय चौधरीने सुमारे 30 लाख रुपयांची तोडीपाणी केली आहे. हरामखोर सरोदेने घातलेल्या नंगा नाचमुळे या संकुलातील मुतारी तोडून दुकान बांधण्यात आले, तर संकुल समोर असलेली 50 लाखांची गटार बुजवून त्यावरही बांधकाम झाले आहे. नव्याने आलेला मुख्य अधिकारी तुषार नेरकरनेही लाखोत हात धुतले आहेत. शासनाच्या परवानगीशिवाय संकुलात फेरबदल करता येत नाही, पण बाबूरावच्या टोळीने शहरात नंगा नाच घालून अनेक बेकायदा कामं केली. एकच वादा साहेबराव दादा आणि सबकुछ लुटा डाल अशी अवस्था बाबूरावने केली. या संदर्भात राजकुमार छाजेड यांनी जिल्हाधिकारीकडे तक्रार सादर केली आहे. लालबागप्रमाणे लाल बहादूर शास्त्री संकुल तोडण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. प्रशांत सरोदेसह तुषार नेरकरवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. शहरात शासनाच्या मालमत्ता बाबूरावने विकल्या असून कोट्यवधी रुपये खाऊन बिल्ली हज कोचली असा खेळ सुरू आहे. लालबागप्रमाणे लाल बहादूर संकुल तुटणार आहे.